शुभ सकाळ मैत्रिणींनो. तर माझं सगळं घरातील काम आवरलेलं आहे आणि आता आम्हाला जायचं आहे शेतामध्ये, कारण आमची चाललेली आहे कांद्याची लागवड. कारण आता साडेदहा वाजले, ते बायका आल्या असतील, साडेदहालाच आमच्याकडे बायका येतात. आणि हे बघा आपलं बांधकामही सगळं छानपैकी इथं झालेलं आहे. कारण सकाळी सकाळी घरातील काम, बाहेरचं बांधकामाला पाणी वगैरे मारायचं काम असं चाललं होतं, त्याच्यामुळे थोडा उशीरच झालेला आहे आवरायला. हे बघा पाठीमागं आता ही एक पाठीमागची एक भिंत पण रचून झालेली आहे. आणि बघा आपली गायांची गव्हाण पण झालेली आहे. तर छानपैकी प्लेन अशी गव्हाण झालेली आहे. तर मस्तपैकी प्लास्टर केलेलं आहे आपल्या गवंड्यांनी. गव्हाणींना बघू शकता मैत्रिणींनो. हे बघा एकदम प्लेन साफ अशी मस्तपैकी आपली ही गव्हाण पण झालेली आहे. आणि चला आता मी पटपट जाते आपल्या शेतामध्ये, कारण सगळं पिशवी वगैरे आपली आवरून सावरून घेतलेली आहे. आपल्या शेतात घालायचं जे काही सामान लागतं ते. आणि किती आता लागवड झालेली आहे ते आपण आता खाली गेल्यावर शेतामध्ये बघू. कारण मैत्रिणींनो रोपही पातळ झालं होतं, त्याच्यामुळे विकतही रोप घेतलेलं आहे. कारण तिकडंही ते रोप विकतचं घेतलेलं आणायची गडबड आहे मैत्रिणींनो, ते पण रोप उपटून आणायचं आहे. आणि आपलं घरचंही रोप उपटायचं चाललंय. तर चला मी चाललं तर आता निघले आहे आपल्या शेतात. तर शेतामध्ये गेल्यावरच आपण बघूया पुढचा व्हिडिओ. आपलं घर मैत्रीण ते समोर राहिलं आणि तिथपासून अर्ध्या रस्त्यापर्यंत मी आलेली आहे. हे बघा इकडं आपला रोड आहे, हायवे रोडच्या पलीकडं आपल्याला जायचं आहे. आणि रस्त्याच्या कडेला बघा सगळ्या ह्या गंधाऱ्या उगलेल्या आहेत, ते किती छान छान फुलं आले ते त्यांना. आणि ह्या कामुने आपण आल्या ते, कारण ह्या म याला लय पीक कुठं थोडं जरी फांद्री पडली का अगदी रस्त्याच्या कडेला उगलं. कारण शेतात शेताच्याही बांधांवर सगळीकडं ह्या टणटण्या पण आमच्या इकडं म्हटलं जातं किंवा गंधाऱ्या उगलेल्या आहेत. आणि ह्या बघा ह्या रोडच्या पलीकडं आपण आता जाणार आहे. तर चला आता पटपट जाऊ. तर काही गंधाऱ्या आपल्याला ह्या गुलाबी आणि पिवळ्या कलरच्या दिसलेल्या आहेत. आणि बघा इकडे ह्या लाल कलरच्या आहेत. तर असं वेगवेगळे पण कलर आहेत, एकदम छान असं बघा मनाला भावन असा मस्तपैकी लाल कलर पण दिसतोय. तर मैत्रिणींनो मी रस्ता क्रॉस करून आता आलेले आहे. रस्त्याच्या कडेला बघा किती वेगवेगळ्या प्रकारची साईडनी झाडं लावलेली आहेत. तर फुलं देखील वेगवेगळ्या कलरचे आलेले आहेत. आणि हे बघा रोडच्या खालीच आपलं शेत आहे. हे जे काही समोर दिसत आहे त्या वावरामध्ये चाललेले आहे लागवड. आणि इकडं आहे काही रोप उपटून पण ठेवलेलं आहे, थोडंसं राहिले. तर बघा तो एक भाऊ दिसतोय वावरामध्ये. चला आता आपल्या शेतात जाऊ डायरेक्ट. तर मैत्रिणींनो मी आपल्या पोचलेले आहे रोपाच्या वावरामध्ये आणि आल्यावर शेतातील ड्रेस कोड घातलेला आहे, कारण ऊन लागतंय म्हणून डोक्यालाही बांधावं लागतंय रुमाला आणि शर्ट वगैरे घातलंय. आणि आल्या आल्या बघा सगळं पटापटा हे रोपं आहेत ना, जे जे ढीग दिसत आहेत ना सगळे ढीग मी जमा करून ठेवलेत बघा. आपले बाबा सकाळीच उपटाय आले होते आणि एवढं सारं बाबांनी रोप उपटून ठेवलंय, पण सगळा उन्हात पसारा पडला होता म्हणून सगळं झाकून ठेवलेलं आहे, कारण सुकू नये म्हणून. तर बघू आपण आता बाबा आपले कुठून आलेले आहे उपटायला.
येल खपून आलंय.
येलखोप वरून का बाबा?
हा, चालू गाडीनं आलोय.
अयो, चालू गाडीने आले. बाबाला सांगितलं तर रोप उपटायला या.
हो, हा दर दिवस चालू गाडीने यावं लागत. लेकी सर्व आपली ना, आणि मग तिला सहकार्य करणं आपलं काम आहे.
हा
नाही सहकार्य करायचं मग ते काय म्हणून बापाचा उपयोग नाही.
हा मग काय नाही, बरोबर आहे. आणि तुमच्या काय बाबा शेतामध्ये माल सांगा बरं.
आमच्या शेतात धाना आहे, मेथी आहे, पावटा आहे, घेवडा आहे, कांदा आहे.
हा आयो, लईच माल लावले तुम्ही आता मग.
हा एवढा माल आहे तो शिवाय अर्धा लावेल नाही घरच्या मला राखा कांदा आहे.
हा, सगळ्या भाज्या बिज्या घेवडा ते सगळं वाट्यान लावले बाबा म्हणते.
भाज्या बिज्या
आणि घरच्या वावरात सगळा कांदा लावलेला आहे.
सगळा कांदा लावेल. पाणी भरपूर आहे आपल्याला, तसं काही टेन्शन नाही.
हा हा मग काय. आणि हे बघा आता आपलं इकडं लागवड चालू आहे वावरामध्ये. तर बायका बऱ्याच लांब आहे. आता खाली जरा वावरात आल्यावर खालच्या साईडला मग मी तुम्हाला दाखवल. आता गडबड आहे रोप उपटायची, कारण रोपही पुरलं पाहिजे. दोन सारं राहिले ते, एवढं दोन सारं आम्ही पटपट आता उपटून घेणार आहे. आणि ते बघा एक बाळ आपल्या आता पाण्याचं बारी देते आणि पुढच्या साईडला बायका लावतात ते. तर एक पात लावून झालेली आहे कालला आणि आता दुसरी पात धरलेली आहे आज. तर कालपासून अशी आपली लागवड चाललेली आहे मैत्रिणींनो. तर चला आता भरभर एवढं रोप उपटून घेतो आणि रोप उपटून झाल्यावरती आपली लागवड कशी झालेली आहे तोपर्यंत बायका खालच्या तोंडाला येतील, मग मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, हे आमचं असं रोप आहे. तर खूप पातळ झालंय मैत्रिणींनो, जास्त मर वाहिली रोपामध्ये. आणि इकडं होतं एवढं हे उपटून झालेलं आहे. आणि इकडं थोडासा पुढं पण कांदा लावलेला आहे. आणि आता ही रोपाची जागा पण रोटा मारून ही पण आम्ही तयार करून लावून घेणार आहे. तर चला आता पटापटा हे रोप उपटून घेतो आणि मग लागवड दाखवू. आहे का नाही बाबा?
हा,
रोप घेऊ उपटून पटापटा आपण आता.
रोटर मारायचे आपल्याला अजून.
हा, ह्या जागेवर रोटा मारून घ्यायचा आहे. तर चला उपटून घेऊ रोप सगळं.
हम्म.
तर एवढे आम्ही सगळे रोप उपटून ठेवले ते बाबांनी आणि आम्ही एक सारा पूर्ण उपटला. आणि आता एवढा एक सारा आता आम्हाला सगळा उपटायचा आहे. तर हे बघा असलं आमचं मस्तपैकी रोप आहे, असं छानपैकी रोप आहे. तर चाललंय आता आमचं बाबाचं आमचं, कारण बायका गेलेल्या आहे ते जरा जेवणासाठी, दुपारची जेवायची सुट्टी झालेली आहे. तर जरा मोठं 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 पटापटा आम्ही घेतो रोप उपटून. तर तिकड तिकडं बायका आल्या ते आता. तर आपली किती लागवड झाली मी तिकडं दाखवायला जाते जरा. तर अशा पद्धतीने मैत्रीण आमची चाललेली आहे लागवड. बघा एवढं सारं वावर लावून झालेलं आहे आणि तशातच आलेला आहे आभाळ. काय म्हणतोय पाऊस बाई? इकडं बघा पाऊस काय म्हणतोय.
पाऊस म्हणतोय
कांदे कांद्याचं बी टाकतानाही पाऊस, हा हा कांदे लावतानाही पाऊस आणि काढतानाही पाऊस, सगळ्या सीझनला पाऊसच पाऊस चाललेला आहे. मग काय करणार आहे आता, जे आहे आपलं काम ते तर केलंच पाहिजे. तर अशी त्या कडेला एक पात लावून झालेली आहे आणि आता दुसरी पात आपली भिडत आलेली आहे. तर हे बघा असे आपले कांद्याची लागवड चाललेली आहे मैत्रिणींनो. तर इकडं लावून झालेली आहे, मी दाखवते बघा, अशी लागवड चाललेली आहे छानपैकी. आणि पुढे आहे आपली बिजली, तर बिजलीची शेती देखील खुरपून झालेली आहे आणि लागवड चालली आहे. तर खूप सारं आभाळ भरून आलेलं आहे बघा मैत्रिणी. रात्री पण थोडा थोडा पाऊस झाला आणि आता सकाळी जेव्हा अकरा वाजता वावरात आलो तेव्हा इतकं सारं ऊन पडलेलं होतं कडाक, आणि आता आले आभाळ भरून पण चालले. आता हे एक वावर लावून झाल्यावर मैत्रिणी त्याच्यावरती हे बघा आपलं वरती दुसरं वावर आहे, हे पण वावर तयार केले, तर ते पण वालवायचं काम चाललेलं आहे. तर चला आता रोप उपटून घ्यायची गडबड आहे, तर राहिलेलं रोप आहे अजून एवढं उपटून घेऊ आपण.